टोटल आपल्या टेंभुर्णी शहरात चार गुंठ जागा झाली, तीन गुंठे आपले येणे प्लॅट आहेत आणि एक गुंठा आहे तो ग्रीन झोनमध्ये आहे. ते तसंच ठेवायचं आपल्याला शूटसाठी लागतोय, विकायचं बिकायचं काहीच नाही. तर चला आता कुठून कुठपर्यंत आहे आणि ही जर दावलं तुम्हाला तर मला वाटत नाही तुम्हाला ही आवडून कसं घेतलंय काय. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर कोणाचा बंगला विकायचा असेल, कोणाची प्लॉटिंग विकायची असेल तर राम राम मंडळी. तर मित्रांनो, थंबनेल तुम्ही बघितलाच आहे, युट्यूबच्या जीवावर घेतलं चार गुंठ जागा. Thank you so much. ही बातमी खरी आहे, खोटं काहीच नाही आहे. तर आपण चाललेलो आहे तुम्हाला ती जागा दाखवायला, कुठं घेतली, कशी घेतली, काय आहे. तर एकदम पटांगणात जागा घेतली आहे आणि तिथं आपण छोटासा बंगला बांधणार आहे लवकरच. लय जण म्हणत होते, दादा तुमचं घर कधी होणार, पत्र्याचं घर आहे, कधी बंगला बांधताय. तर लवकरच, आता झाली सुरुवात, आताची घेतलंय, नंतर आपण हळूहळू बंगला बांधणार आहे. तर असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. आणि या सगळ्या प्रगतीचं कारण, पैसा येण्याचं कारण तर हे आमचं <laughs> तर काही लोकांना काही लोकांना वाटतं की मुली बोज आहे. तर मित्रांनो, मुली ह्या खरंच लक्ष्मी असतात. त्या कुठ शांत बस ना पिल्लो, मला बोलतो ना मी. मुली ह्या कोणत्या पद्धतीनं तुमच्या घरात पैसा देतील काही सांगता येत नाही. त्यामुळे मुलींना कधी बोज समजत जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल की आता ही सोशल मीडियावर काम करते म्हणून आम्हाला पैसे येतात. आता आम्ही बी करतोयच, पण कसं तिची ॲक्टिंग लोकांना आवडायला लागली म्हणून आम्ही तिला फोकस केला. आ आधी आम्ही दोघंच करत होतो. आम्ही चार वर्ष झालं यूट्यूब चॅनलवर काम करतो यूट्यूबवर. तर आमच्या जवळपास चार चॅनल आहेत. तर सगळ्यांची अर्निंग मिळून काटकसर करून कामातलं हे केलं करून सगळं गोळा करून आपण चार गुंठ जागा घेतली. तर मित्रांनो, thank you so much, असंच प्रेम राहू द्या. तर चला आता जाऊया प्लॉट कुठं घेतलाय काय, आणि येणे प्लॅट आहे मित्रांनो, येणे प्लॅट घेतल्यात. तर चला. तर मगाशी जरा ठणठणीत बोललो होतो, पण कसं आहे आजारी जास्त आहे आज, सर्दी दहा पंधरा दिवस झालं, पण मला आता नेमकं दवाखान्यातच जावं, कप झाल्या तर तर आलो दवाखान्यात. मला इथून तिकडं जायचं आहे आपल्याला, आपल्या ह्याच रोडला आहे. तर रोड कुठला आहे सांगतो तुम्हाला, चव्हाणवेंट रोड आहे, आपण राहतो ती बिमले रोड आहे. परी ऐ परी <laughs> सेम टू सेम घातले ना तू, सेम सेम.
चिवडन मम्मीचं तुमचं सेम आहे, सेम. आणि चिवड्याचं माझं सेम आहे.
ओके, घे तू गोळ्या बिळ्या, आलो दवाखान्यात, तिकडं जाऊया. आता कुठं आलो, आता कुठं आलोय?
का चिमटा घे बाजारात.
तुझी आई काय कामावर काम काढायला लागली? हा,
<laughs> आता कसं वाटलंय?
कशाचं?
सारखं व्हिडिओ घेत ना तसंच.
हा, कसं कसं? अगं त्यांना आवड आहे, ती ती वाट बघत बसली, ती कवा प्लॉट धावत आहे. आणि तुझ्या आईचं बाजार घे, किराणा दुकान घे, माझा दवाखाना मधातच, आणि पाठीमागं आबाळ बघा कसलं आलंय बघा, हो का.
<laughs> टोका टोका
पडत काहीच नाही. टेंभुर्णीत फक्त एकच मोठा पाऊस झाला, त्याच्यावर काय अजून पाऊसच झालेला नाही.
बुडू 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 बुडू.
<coughs> कपले झाल्यात, <coughs> बोलायचं देत नाही.
पाऊस येते.
तीन दिवस झाला आज व्हिडिओज बनवलेला नाही मोठा. आता आज गोळ्या खाऊन आज बी आरामच करायचा आहे. बरे कसं वाटतंय म्हणा,
कसं वाटतंय? माझा ड्रेस बघा, चिवड्याचा आणि माझा सेम आहे.
<laughs> कसं वाटतंय? तुझा ड्रेस विचारायचा सांगितलं काय? <coughs> तर मित्रांनो आज तुमच्यामुळेच आम्ही ती गोष्ट करू शकलो. जर तुमचा सपोर्ट नसता तर कधीच शक्य झालं नसतं. बोला.
त्याला राह
अरे देवा, काय करताय ही
निवडू देत नाही पाहिजे.
भाजी? निवडू देत नाही. निवडू लाग की. ए ए ए चिवड्या चिवड्या.
पप्पा, चिवचं माझं सेम आहे की.
हा हो, शेम शेम.
आणि तुमचं आणि मम्मी कुठे?
तुला माहिती आहे का सकाळी चिव उभा राहायला लागली होती. चिव उभारली होती, पण तेवढ्यात कॅमेरा काढूस तर लगेच खाली पडली. अजून उभा राहिली होती, स्वतःच्या मनाने उभं राहिली होती, चालायला लागली होती. हम्म.
<laughs>
तर भाजी घेतली की निघतोयच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कुठं घेतलाय काय. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर कोणाचा बंगला विकायचा असेल, कोणाची प्लॉटिंग विकायची असेल तर जी स्क्रीनवर नंबर दिला आहे त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आपण त्याचा व्हिडिओ बनवू, म्हणजे तुम्हाला पण फास्ट गिराईक मिळेल. ओके, बंगला असो, प्लॉट असो, कसलंही घर असो, ज्यांना कोणाला काही विकायचं असेल तर अवश्य बनवू व्हिडिओ. ओके, कसं असं काय, चला म्हणायचं, चला चला धावतो म्हणायचं.
चला जाऊ की.
शेवटपर्यंत बघा,
शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा.
नीट नीट पुढं बघून पुढं बघून शेवट तुमच्यामुळेच आम्ही घेतलंय म्हणायचं.
तुमच्या बरोबर आम्ही घेतलंय प्लॉट.
काय <laughs> होय, तुझं काय, तुझं काय, हा तुझं काय, तुझं काय? ये मम्मा मग Shiv आवाज आहे, शिव
Mummy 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 mumma
दे आवाज.
mumma mumma
<laughs> उरक म्हणा पटकन,
एवढं काय मम्मी पटकन.
आपल्याला जायचंय दहा व्हायला फ्लॅट.
अयो, ढुकलं नका ना मग.
चिवड्या पडशील पडशील पडशील. उठा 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 उठा. ए झालं का? कस करायला लागली बघ येड्यावनी. तर हे दुकान बघताय तुम्ही, ह्या दुकानात आपण शूटला येत असतो. आज आलो होतो, तर काय झालं आज कामच आहे त्यांना, काहीतरी काम आहे त्यांचं, ती गेलेत.
त्यांना काम आहे.
चला नंतर येऊ हा बाळा, नंतर घेणार ना.
हं, हा, राहू दे. चला.
मला बघू दे ना.
तर चला चाललोय. आणि दुकानाचे मालक कुठे साहेब कुठे शेठ बाहेर गेलेत, नंतर येऊ म्हणलं आता व्हिडिओला काय. तर चला जाऊया आपण आता. चलायचं हा?
पैसे तिथं राहिलेत का
कोणचं पैसे
मम्मी? तर
किती होतं?
पाचशे रुपये कुठे आहेत?
पाचशे रुपये कुठे तुझ्याकडे दिलं ते हातात?
तिथं ठेवते मी.
कुठं?
कुठं ठेवतं?
टेबल.
नाही तर
आहेत का पैसे? नाहीत? परीकडे होते ना पैसे?
तुमच्या दोघांनाच माहिती, तुमच्या दोघांनाच माहिती घेतला होता मी.
हा <laughs> चला चला. <laughs> तिने माझ्या हातात दिलं होतं पैसे. आणि चला,
हे आहे गणेश नगर.
त्याच्यावर नाव पुसलंय, लय दिवसाचं नाव असल्यामुळं.
हम्म हम्म इथून आता जातो रस्ता असा सरळ.
पाठी दावली, पाठी दावली.
गावली पण दिसतच. हे असा हा रस्ता आहे, हा असा रस्ता आहे आपल्या घरा जागेकडे जायला एवढा मोठा.
एवढा मोठा रस्ता आहे
आणि हे असं वातावरण आहे, सगळं परिसर आहे, सगळं शेती बाग आहे इकडं. आणि हे आता जवळ जवळ आलोय आपण आपल्या प्लॉटच्या. हे असं हे बी ओळखीची ते पाहुणेच लागते. आलो आपण आपल्या प्लॉट जवळ. प्लॉट मध्ये गाई बांध, म्हैस बांधली आहे कोणीतरी, <laughs>
ते आपल्या बोलला वाढलं म्हणलं मग जनावरांचा ताप नाही तरीच माहिती.
पोलला बांधली. हम्म आलो आपण आपल्या प्लॉट जवळ.
तर फायनली पोचलेलो आहे मित्रांनो स्पॉटला. तर आपण इथं तीन गुंठ जागा घेतली आहे. तुम्हाला थंबनेलवर चार बोललो, पण जी चौथा गुंठा आहे ते आपण राहतोय ती पत्र्याचं घर, ते एक गुंठा आहे आणि तिथं तीन गुंठ जागा घेतली आहे. तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळं सिद्ध झालेलं आहे आणि परीमुळं, चिवमुळं. खरं तर आमचं शंभर डॉलर सुद्धा निघत नव्हतं महिन्याला, पण जेव्हा चिव जन्माला आली तेव्हा शंभर डॉलर निघायला चालू झाले. म्हणजे चिव सुद्धा आम्हाला
लक्ष्मीच आहे.
आमच्यासाठी भाग्याचीच आहे. आणि दुसरी गोष्ट, परीने एंट्री मारली मग तर नादच खुळा. <laughs> मिलियन मध्ये व्ह्यूज चालू केले तिने रील्सच्या. आडव्याला येतात आपल्या पन्नास साठ, दोन लाख, तीन लाख, पाच लाख कॉन्टॅक्ट नुसार.
पप्पा मला बोलू द्या.
आ हा
पप्पा, आता मी आवडलो ना परत आपण गावात, तेव्हा मी दंडच नाही घेणार.
हा <laughs> दोन दिवस व्हिडिओ शूटला गेलो, पण आपले ते विजय कुठे मालक नाहीत का, त्यांचं काहीतरी काम आलं, ते गेले. म्हणलं मग आम्ही म्हणलं नंतर येतो. तर आपल्या डेली व्हिडिओमध्ये असते ते आपल्या टीमचा एक भागच आहेत. तर चला आता आपण मी जागा धावतो किती कशी आहे. ही जागा कोणाला आवडणार नाही, पण मी कशासाठी घेतली एवढ्या पटांगणात. हे बघा, ह्यो जवळजवळ पंधरा फुटाचा रस्ता आहे हा. ही शेताचा भाग इकडून इकडं शेत चालू होत आहे आणि इथून तिथं पोल आहे का, ही एवढा मोठा असला रस्ता आहे. आपलं जुनं घर बघितलं तर साधी फोर व्हीलर सुद्धा येत नाही, आणि जरी आली तर घासून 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 येते.
म्हणून ही एवढा मोठा रस्ता घेतलाय.
आणि आली तरी आतला बाहेर नाही. जरी जुन्या घरी आलं तरी आतला माणूस बाहेर जाऊ शकत नाही आणि बाहेरचा माणूस आतमध्ये येऊ शकत नाही.
त्याच्यामुळं सुटसुटीत पटांगणात व्हिडिओला काय प्रॉब्लेम नाही, राडा आरडा वरडा तिथं आम्ही असं दबकून ऍक्टिंग करत होतो. तर लवकरच आपण इथं छोटासा बंगला बांधूया. तुमच्याच आशीर्वादाची गरज आहे. एवढा तर दिलाय, आता अजून राहिले ती बाकीची स्वप्न पण तुम्ही देऊ शकता. आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू कॉमेडी असते. Pragati Gaware YouTube channel continue comedy असते आणि Audumbar Gaware या चॅनलला ब्लॉगिंग असते आणि औदुंबर कॉमेडी कफल असं एक मराठीत चॅनल आहे, त्याला पण कॉमेडी असते. दोन आयडीला आपल्या कॉमेडी असतात, एक आयडीला ब्लॉगिंग आणि एका आयडीला रील्स असतात. असे चार चॅनल आहेत आपले. तर चला आता कुठून कुठपर्यंत आहे आणि ही जर दावलं तुम्हाला तर मला वाटत नाही तुम्हाला ही आवडून कसं घेतलंय काय. तर तर मित्रांनो ह्या कंपाऊंड पासून ती ह्या ह्याच्या पस्तोर ह्या पोल पस्तोर इथपर्यंत, इथून इथपर्यंत रस्ता आहे निसता.
हा पण रस्ता आहे.
एवढा खतरनाक रस्ता आहे. एका टायमाला तीन गाड्या दोन गाड्या सरळ उभा राहते त्या. आणि हा पहिला स्पॉट इथून तेव्हा ती एक पॉइंट, हे असं माप आहे आपलं सरळ.
हा ही इथे ये.
आणि ती जी प ही दिसतोय का तेव्हा तिथं पोल आहे आणि तेव्हा ती तिसरा पॉइंट ही ती ही झाला हिकली लाईन.
हम्म हम्म आणि इकडली
आणि आता इकडं बघा तो पोल थांब थांब दिसतंय इथनं, ते लोखंडी दिसतंय लोखंडी,
हा पण
हा ते लोखंडी दिसतंय का तिथून तिथपर्यंत. आणि ही दुसरा लोखंड, म्हणजे असे तीन ठोकलेत त्यांनी, असे तीन. आणि हा काय चौथा, ही चौथा पॉइंट आहे, सॉरी सॉरी तीन. त्यांनी काय तीन लोखंडी इकडून मारल्यात आणि तिकडून तीन सिमेंटचं मारल्यात. कुणीतरी म्हैस बांधून गेलंय. <laughs> आणि इथं बाबळीची जागा आहे. आणि दुसरी गोष्ट इथे एंडिंगला पण एक असं इथे एक गुंटा आहे एकदम पटांगणात. आणि ह्या एरियाचं नाव आहे गणेश नगर. आपण सगळ्यात एंडिंगला आहे. आपल्याला किती रस्ते आहेत इकडे यायला?
दोन.
दोन रस्ते आहेत आम्हाला इकडे यायला. दोन नाही तीन रस्ते आहेत. बघ इकडून एक रस्ता येतोय, ह्या बांगल्याकडून एक रस्ता येतोय आणि इकडून जवळपास आम्हाला तीन रस्ते आहेत इकडे यायला.
हम्म
आणि ते बी असं बारीक नाहीत, मोठंच्या मोठं अफाट टर्बो मोठी मोठी गाडी येऊ शकते.
हम्म मोठं मोठं. हम्म
तर असं आपण घेतलेलं आहे. कमेंट करून नक्की सांगा की बाबा जागा घेतली आहे. पण मी पटांगणात घेण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, शूटिंगसाठी आरडा वरड रडायचं हे आम्ही तिथं दबकत होतो. लोकांचं कसं शेजारी पाजारी जनावरं बी असते ती ना, आपल्याला कसं होतंय जरा अफरोट होतंय ना, त्याच्यामुळे. आणि इकडं सगळा शेताचा भाग आहे, इकडं सगळं शेतच आहे. हो ह्याच्या पलीकडे शेत आहे आणि ह्या प्लॉट ह्या एक शेवटचं कंपाऊंड आहे आपला, काही एंड इथं. हो का असं कंपाऊंड आहे, इथं एंड होत आहे आपलं. आपण सगळ्यात एंडिंगला घेतली जागा, त्यामुळे काय टेन्शन नाही जागेचं. आणि इकडे काय आता आरडा न वरडा नादच करायचं नाही. <laughs> तर thank you so much, तुमच्यामुळं आज एवढी मोठी रक येणे प्लॅट घेतला मित्रांनो. बाळा बाबळ्या या लागले की हा
काय? कोण? कोण?
चला काट टोचते या इकडे चला.
नाही तो.
लवकरच झाड लावायचं.
तर thank you so much मित्रांनो. कसा वाटला प्लॉट नक्की कमेंट करा. आणि लवकरच आपण एक छोटासा बंगला बांधणार आहे. तर आता आपल्या घराकडे जाणारा रस्ता शॉर्टकट आहे बघा, बघा इकडं.
पण तिथं कुत्रा लय मोठं आहे, तिकडून जायचं.
पण काही दिवसानं इकडं इकडं कुत्रा आहे त्यामुळे भीती वाटते, तरी पण जाऊ नाही कुत्रं बित्र काय नाही.
नको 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 नाही काय बाबा,
शॉर्टकट रस्ता आहे आपल्या घराकडे जायला. काय नाही काय एवढ्या लाँग रोड लॉंग रूट मारतात काय.
जायचं काय होत नाही.
आणि जातो तिथं मी जा येतो परीन मी जात चलत याचा.
कुत्रा पायाला धरलं तर काय करण ते अं, अशा खांड्याकडे येतं.
कुठं आहे कुत्रं? नाही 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 चल नेतो मी. आणि चावलं तर चावलं, तुलाच चावणार आहे, आम्हाला थोडी चावणार आहे. महाग तूच बसली जा मग तू घिवार बाडून न्याचा ह्याला खाऊन टाक, ना तर माझा जीव कदरून गेलाय.
लय शहाणा हो. हम्म काय हम्म.
तर मित्रांनो thank you so much. इतका आजारी मित्रांनो तरी पण मी बोलतोय. माझ्या सर्दीनं पूर्ण डोकं जाम झालं आणि डॉक्टरने सांगितलं पूर्ण कप झाल्यात. तर गोळ्या दिल्या त्या पंधरा दिवस झालं सर्दीतच आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की ज्याच्या घरी मुलगी जन्माला येते ती लोक लय टेन्शनमध्ये येतात की आता तिच्यासाठी पैसे साठवावं लागतात, तिचं लग्न करायचं, एवढा खर्च करावा लागतो, तेवढं करावं लागतंय. तर बोज नसतो मित्रांनो. आता मी सोशल मीडियावर काम करतो म्हणून मला तिच्या तिला मी घेतलं म्हणून मला पैसे यायला लागलेत. पण काही लोक बिझनेस करतात, त्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये यश मिळतं, पण त्यांनी बी यश येताना लक्ष द्यायला पाहिजे की आपल्या घरात जन्म कोणी घेतला किंवा कोणाची कृपा आहे हे फक्त समजून घ्या. बिझनेस कुठलाही असो, कामधंदा कुठलाही असो, पण आपल्या लेकराची मुलीची तिथं काही ना काहीतरी हे असतंय, तेव्हाच ते आपल्याला यश आलेलं असतं. मुली म्हणजे लक्ष्मी असतात हे मला माझ्या मनाला तर पटलं बघा, सिद्ध झालं. जेव्हा माझे शंभर डॉलर येत नव्हते तेव्हा माझ्या चिवचा जन्म झाला, तेव्हा मला शंभर डॉलर भेटायला चालू झाले. आणि जेव्हा परीनं उडी मारली तेव्हा मी हे तीन गुंठाचा प्लॉट विकत घेतला. टोटल आपले टेंभुर्णी शहरात चार गुंठ जागा झाली, तीन गुंठे आपले येणे प्लॅट आहेत आणि एक गुंठा आहे तो ग्रीन झोनमध्ये आहे. ते तसंच ठेवायचं आपल्याला शूटसाठी लागतोय, विकायचं बिकायचं काहीच नाही. अजून घेऊ पण विकायचं काय नको बाबा, <laughs> विकल्यानं माणूस गरीब होतो म्हणतात. तर ओके चला आता bye bye, thank you so much. असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत आणि सबस्क्राईब करा कोणी नवीन असतील तर. ओके.
बरं.